स्पर्धेमध्ये विजयी ठरलेले आणि त्याचं बक्षीस त्यांना विजय तेंडुलकर आणि शन्ना नवरे यांच्या हस्ते मिळालेलं. ते क्या बात आहे, खरंच काबिले तारीफ आहे. आणि सायन दर्पण नावाचं दिवाळी अंक आहे आणि त्यामध्ये मला वाटतं शिर्के सर देखील लिहित असतात. तर आणि आज पाहतो त्यांनी 70-80 कविता लिहिलेल्या आहेत आणि त्यापैकीच एक रचना आज आपल्यासमोर येते आणि माझी ही मधुशाला. तर
मधुशाला हे म्हणजे मी प्रेरणा घेतली नाही, असू दे, असं बरं पडतं.
सर, एक मिनिट.
ही प्रेरणा मी हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशाला आहे, त्यांचा प्रसिद्ध संग्रह आहे, त्याच्यावरून घेतली आहे. तर आता योगायोगाने आज 25 डिसेंबर आहे, म्हणजे वातावरण मधुशालेचंच आहे. म्हणजे आपल्या अर्ध्या मंडळीला जरा माफ करा, तुम्हाला थोडा अनुभव कमी असेल, पण आमच्या ज्येष्ठ लोकांना बऱ्यापैकी निदान मित्रांच्या मार्फत तरी अनुभव असणार.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
हां, तर धनिक वणिक अथवा श्रमिका, लावण्याची जणू खनिका. ही मधुशालाचीच काय आहे हे सांगतोय, वर्णन करतो. धनिक वणिक अथवा श्रमिका, लावण्याची जणू खनिका, तोषवी झडकरी सकलांना, फेन भरी ही मधुशाला. फेन म्हणजे फेस. लाभ क्षती वा क्षोभाला, दिव्य औषधी सर्वाला. डॉक्टर, तुम्हाला जरा बरं वाटणार नाही, ही औषधी आहे म्हटल्यावर मग तुम्ही काय करणार? तर लाभ क्षती वा क्षोभाला, दिव्य औषधी सर्वाला, रंकराव येथे रमला, समरस केवळ मधुशाला. वामपंथ पुरोगामी कोणी, मुक्तोद्यम पुरस्कर्त्याला. हे वेगवेगळ्या याच्यातले लोक असतात, एक एक एरवी एकमेकाकडे बघत सुद्धा नाहीत. तर वामपंथ पुरोगामी कोणी, मुक्तोद्यम पुरस्कर्त्याला, एक मतसे पण सर्वांचे, सर्वाप्रिय ही मधुशाला. हे इथे मात्र एक होतात, जमके एक होतात. वाचा वीर कित्येक जगी, अल्पाक्षरी रुची कोणाला, वार जुळे तार जुळे बघ अवघ्यांची, ती तर केवळ मधुशाला. आणि सर्वात शेवटचं कडवं आहे, व्यर्थ वार ते लोकांचे. लोक उगीच नावं ठेवतात या तळीरामांना, खरं म्हणजे ते खूप मोठे लोक आहेत. व्यर्थ वार ते लोकांचे, अर्थवीर आम्ही देशाचे, आम्ही अर्थवीर आहोत. राजकोष आम्ही भरला, पूर्त कर्तव्य मधुशाला. कर्तव्यपूर्ती केली आम्ही. धन्यवाद.